तर शिवसेनेचाही सूर बदलला होता.
फायनान्स डिपार्टमेंटने साठ टक्क्याचा gr काढलेला आहे, परंतु आणखीन ते निधी आणखीन आलेला नाही. त्याच्यामुळं सर्वच मंत्र्याची अशी अपेक्षा होती की अर्थमंत्री साहेबांशी बसावं, चर्चा करावी आणि एक सिस्टीम ज्याला म्हणतो आपण ते सिस्टीम लावण्याचा प्रयत्न करावा.
आपण काल अजित पवारांनी काल त्यांनी तुमची तुम्ही
नाही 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 अजित दा- दादा ते बोलले असेल, मिश्किलपणे बोलले असेल, परंतु आमची त्यांची वन टू वन चर्चा झालेली आहे.
पालिकेचे वॉर्ड आहे ते जैसे तेच असणार आहे.
आता सगळे वाद निवळले का मग? अर्थ
आता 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 सध्याला आमचे कोणतेही वाद नाहीत आणि जेव्हा एकमेकांशी संवाद होतो त्यावेळेला ह्या वादाला अर्थ राहत नाही.
दर वर्षाला पाच हजार याप्रमाणे पाच वर्षामध्ये म्हणजे एकोणतीस ते तीस ह्या का- काळ- कालावधीमध्ये आमच्या पंचवीस हजार बसेस तरी महामंडळाच्या असतील आणि त्यासाठी अ, अजितदादांनी निधी देण्याचं मान्य केलं आणि मला आतापर्यंतचा जो अनुभव आहे अजितदादांचा गेल्या पंचवीस वर्षाचा, त्यामुळे अजितदादा जे बोलतात ते खरं करतात असं मला तरी माझ्या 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 बघा बाकीच्या नेत्यांबद्दल मला माझ्या बाकीच्या नेत्यांबद्दल मला माहिती नाही, परंतु जुना सहकारी म्हणून कदाचित माझ्यावर त्यांचं जास्त प्रेम असेल. मी अजितदादांवर खुश आहे, उलट बोलतोय अजितदादा माझ्यावर खुश आहे.